नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोचीत शेजाऱ्याकडून महिलेचा विनयभंग, पतीला मारहाण, शहापूर पोलिसात गुन्हा दाखल. कोरोची येथील विवेकानंद नगर परिसरात एका महिलेचा शेजारी राहणाऱ्या व्यक्तीने विनयभंग केल्याची तसेच तिच्या पतीला मारहाण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पीडित महिलेने तक्रार दिल्यानंतर शहापूर पोलीस ठाण्यात विनयभंग आणि मारहाणीसह विविध कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विवेकानंद नगर कोरोची येथील 30 वर्षीय महिलेने या संदर्भात तक्रार दिली आहे. याच परिसरातील राहणारा शंकर बसाप्पा वाली, वयवर्ष 35, याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास सदरची महिला या त्यांच्या घराच्या दरवाजात उभ्या होत्या. त्याचवेळी शंकर वाली याने त्यांच्याजवळ येऊन "तू मला खूप आवडतेस, तू मला पाहिजे आहेस" अशा आशयाचे अपशब्द वापरले. शंकर वालीच्या या कृत्यामुळे फिर्यादीच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून त्याचे विनयभंग केले. यावेळी शंकर वाली याने महिलेच्या पती आणि सासू यांनाही वाईट शिवीगाळ केली. तसेच महिलेच्या पतीला हाताने मारहाण करून तुला बघून घेतो अशी धमकीही दिली. या घटनेनंतर घाबरलेल्या महिलेने तात्काळ शहापूर पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली. शहापूर पोलिसांनी शंकर बसाप्पा वाली याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. तर अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक साबळे हे करीत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 News.